नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील 31 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी 43,000 रुपयापर्यंत पीक विमा या पिकाचा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 31 जिल्हे कोणते आहेत आणि कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून हेक्टरी 43,000 रुपयापर्यंत वाटप केलं जाणार आहे आणि ते कधी वितरित केलं जाणार आहे याच्या संदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम त्या विमा कंपन्या पाहूत आणि त्या विमा कंपन्याच्या नंतर ते जिल्हे सुद्धा पाहूत, कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये हेक्टरी 43,000 रुपयापर्यंत वाटप केलं जाणार. त्यामध्ये मित्रांनो, पहिली महत्वाची विमा company Oriental General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर व सातारा या जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर दुसरी महत्वाची कंपनी AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड व बुलढाणा या 3 जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. तिसरी महत्वाची विमा company HDFC Ergo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे व धाराशिव या जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर चौथी महत्वाची विमा company Universal Sompo General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या 3 जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. पाचवी महत्वाची विमा company ICICI Lombard General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या 3 जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. सहावी महत्वाची विमा company SBI Life General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. सातवी महत्वाची विमा company Reliance General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती व गडचिरोली या 3 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आठवी महत्वाची विमा company United India General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या 4 जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. आणि नववी आणि महत्वाची विमा company Cholamandalam MS General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून संभाजीनगर, भंडारा, पालघर व रायगड या जिल्ह्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत या 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील 31 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण हेक्टरी 43,000 रुपयापर्यंत केलं जाणार आहे. तर मित्रांनो, ते पीक आहे कापूस, कारण की मागील काही दिवसाचा विचार करता अवकाळी पावसामुळे कापूस या पिकाचं शेतकऱ्यांच्या कापूस या पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये अतोनात नुकसान झालेलं होतं आणि शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आपले क्लेम दाखल केले होते आणि या क्लेम दाखल केलेल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आता खरीप हंगाम 2023चा हेक्टरी 43,000 रुपयापर्यंत पीक विमा खात्यामध्ये जमा होणार आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, याच्या अगोदर जे काही सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, याचा सुद्धा अपडेट व्हिडिओच्या शेवटी बघणारच आहोत. परंतु कापूस या पिकाचा जर विचार केला तर जवळपास 27-28 नोव्हेंबरला राज्यात अवकाळी पाऊस पडला आणि अवकाळी पाऊस पडल्यामुळे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने क्लेम दाखल करण्यात आलेले होते. परंतु आणि हे चुकीच्या पद्धतीने क्लेम दाखल करण्यात आलेले विमा कंपन्यांच्या माध्यमातून रद्द करण्यात आलेले होते. परंतु रद्द करण्यात आलेले क्लेम पुन्हा पास करण्यात आलेले शासनाच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून विमा कंपन्यांना पुन्हा एक माहिती देण्यात आलेली होती की शेतकऱ्यांच्या चुकीमुळे, नजर चुकीमुळे हे क्लेम चुकीच्या पद्धतीने झाले होते. त्यामुळे सर्व विमा कंपन्यांना हे आदेश देण्यात आले होते की सर्व शेतकऱ्यांचे कापूस या पिकाचे क्लेम पात्र करून त्यांना मदत द्यावी आणि विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुद्धा यांना मान्यता देण्यात आली आहे. आणि राज्यातील 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून या 31 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023चा कापूस या पिकाचा पीक विमा हेक्टरी 43,000 रुपयापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. आणि मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त खरीप हंगाम 2023चा जो काही पीक विमा आहे, सोयाबीन असेल, याचबरोबर सोयाबीन असेल, कापसाचा जर सध्या बघितलं, परंतु सोयाबीन या पिकाचा जवळपास राज्यातील 31 जिल्ह्याचा विचार केला तर जवळपास युनिव्हर्सल सोम्पिओ जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून सुद्धा हे वाटप अद्यापर्यंत सुरू आहे आणि ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून हे वाटप पूर्ण झालेलं आहे. याचबरोबर भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून जवळपास सांगली, बीड, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये वाटप काही दिवसामध्ये केलं जाणार आहे. कारण की सोयाबीन या पिकाचा जर विचार केला तर विविध जिल्हाधिकारी जवळपास राज्यातील 34 जिल्ह्यापैकी जवळपास 24 जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती आणि त्याच्याच आधारावर 25% अग्रिमचा पीक विमा जो आहे जवळपास 2400 ते 2500 कोटी राज्यामध्ये मंजूर करण्यात आलेला होता आणि त्याचं वितरण सुद्धा पूर्ण होत आलेलं आहे. परंतु आता ज्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नाही त्या शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळणार आहे. जसं की मित्रांनो यवतमाळ जिल्हा, जसं की मित्रांनो हिंगोली जिल्हा, अशा विविध जिल्ह्यामध्ये गडचिरोली असेल, त्या अशा विविध जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नव्हती, तरीही त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळणार आहे. जसं की मित्रांनो हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर पहिल्या टप्प्यामध्ये 180 कोटी रुपयांचा विमा HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये मंजूर झाला आणि त्याच्या व्यतिरिक्त हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिरिक्त 40 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला. असं एकंदरीत जर हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर 220 कोटी रुपयाचा पीक विमा हिंगोली जिल्ह्यामध्ये मंजूर आहे. परंतु अद्यापर्यंत HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा अद्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला नाही. परंतु मार्च महिन्याच्या सुरुवातीला HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यातील 29 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ह्या 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा जमा केला जाणार आहे. ज्यामध्ये औंढा नागनाथ असेल, ज्यामध्ये कळमनुरी असेल, ज्यामध्ये वसमत असेल, ज्यामध्ये हिंगोली असेल, अशा हिंगोली जिल्ह्यातील 5 तालुक्यातील 29 महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी 12,000 रुपयापासून ते हेक्टरी 18,000 रुपयापर्यंत हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या पिकविम्याचं वितरण केलं जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या ज्या शेतकऱ्यांना आपला 25% वैयक्तिक क्लेमचा जर पीक विमा मिळालेला नसेल त्या सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्याचा विचार केला तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली होती. आणि त्याच्या व्यतिरिक्त ज्या जिल्ह्यातील अहमदनगर जिल्ह्याचा विचार केला तर त्या जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना 25% क्लेमचा जर पीक विमा मिळालेला नसेल त्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मार्च महिन्यात या पीक विम्याचं वितरण केलं जाईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि मित्रांनो, भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण बाकी आहे. या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा या पीक विम्याचं वितरण केलं जाईल अशी मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून धाराशिव व अकोला या दोन जिल्ह्यामध्ये अद्यापर्यंत भरपूर पीक विम्याचं वितरण बाकी आहे. या सुद्धा जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाईल अशी सुद्धा एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि मित्रांनो, ICICI Lombard general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर, परभणी व नागपूर या दोन जिल्ह्यामध्ये अद्यापर्यंत भरपूर पीक विम्याचं वितरण बाकी आहे आणि हे सुद्धा वितरण लवकरच पूर्ण केलं जाईल अशी सुद्धा माहिती सध्या समोर येत आहे. आणि मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून यवतमाळ व अमरावती या जिल्ह्यामध्ये सुद्धा वितरण केलं जाणार. Cholamandal MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, अशा एकंदरीत 9 विमा कंपन्यांचा विचार केला तर या 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून त्यामध्ये ओरिएंटल, भारतीय कृषी विमा company, HDFC Ergo, Universal, Sompo, ICICI Lombard, SBI life general insurance company limited, याचबरोबर रिलायन्स जनरल, युनायटेड इंडिया, चोलामंडल व याचबरोबर या 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील 31 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता जे काही कापूस या पिकाचा क्लेम शेतकऱ्यांनी दाखल केलेला होता, हे सर्व क्लेम कृषी विभागाच्या सूचनेनुसार विमा कंपन्यांच्या माध्यमातून पात्र करून या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विमा संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.